नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए. हम लोग को युति नहीं करने गए.
या Kalyan पूर्व विधानसभेमध्ये 80,000 मतदान हे भारतीय जनता पार्टीला झालं आणि त्यापैकी 7च जागा या नगरसेवक पदाच्या या इथे Kalyan पूर्व विभागामध्ये मिळाल्या. त्यातल्या 6 जागा महिला आणि 1 जागा पुरुष असं मिळालं. त्यामुळे इथे असंख्य कार्यकर्त्यांमध्ये असंतोष पसरला आहे. त्यांची समजूत काढण्यासाठी मी इथे आलो आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की काही दिवसापूर्वी शिवसेनेचे पदाधिकारी महेश गायकवाड यांनी स्वबळा लढूची इच्छा व्यक्त केलेली आहे आणि त्याप्रमाणे यांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वबळा लढू, आमची तयारी आहे. त्यांचं आव्हान यांनी स्वीकारलं असं त्यांचं म्हणणं आहे.
सगळ्यांना नमस्कार. आज इथे जी लोक जमलेली आहेत ते येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे तिकीट वाटप झालंय त्याची नाराजी आहे. आता आपल्याला बीजेपीला हे कळलं पाहिजे की Kalyan पूर्वमध्ये बीजेपी ही नव्हतीच. ज्या वेळेला आमदार गणपत गायकवाड उभे राहिले बीजेपीमधून तर त्यावेळेला त्यांनी 9 सीट निवडून आणल्या आणि नंतर करोनामुळे ते इलेक्शन लेट गेलं. आता जर तुम्ही 122 आहात तर तुम्ही 7 तिकीट देऊन आमचा अपमान करताय. आणि रवींद्र चव्हाण साहेबांना कळलं पाहिजे, तुम्ही महाराष्ट्रात बीजेपी वाढवता आणि Kalyanमध्ये त्याचं स्लोप करता का, हे रवींद्र दादांना कळलं पाहिजे. आणि जर तुम्ही एवढ्या महिला आहेत, एवढे पुरुष आहेत, तुम्ही बूथ कमिट्या करा, तुम्ही पन्ना प्रमुख करा, तुम्ही हे करा ते करा, कायम बीजेपीमध्ये महिलांना काम आहे आणि सगळ्यांना पुरुषांना पण काम आहे. जर एवढं कार्यरत जर एवढ्या महिला पुरुष असतील तर तुम्हाला बीजेपीच्या इथे 7 तिकीट देऊन काय तुम्ही उद्देश साध्य केलं? बरं जाऊ दे, तुम्हाला तिकीट द्यायचं होतं ना, थांबा जरा, तिकीट द्यायचं होतं ना 7, मान्य आहे आम्हाला. तुम्ही 8 दिवस आधी का डिक्लेअर केलं नाही? ही लोकशाही आहे, ज्यांनी त्यांनी आपला मार्ग मोकळा केला असता. ही लोकशाही आहे, ज्यांनी त्यांनी आपला मार्ग मोकळा केला असता. मी पक्षाला विनंती करते, तुम्ही काय एवढं लेट तिकीट दिल्या? बघा 2 दिवसा, उद्याचाच दिवस आहे, परवापासून काहीतरी तिकीट भरणं मागे घेणं का आहे तो एक भाग वेगळा आहे, पण असं करायला नको पाहिजे. तुम्ही मैत्री मैत्री म्हणता, ही मैत्री नाही, हे दुश्मन आहे, समजलं ना? हे दुश्मन आहेत.
अरे मागे.
Kalyan मध्ये युती, Kalyan पूर्व में युती.
दाखवून देऊ, दाखवून देऊ.
पंतप्रधान आमचे आहे, मुख्यमंत्री पण आमचे, आमदार पण आमचे, तर नगरसेवक पण आमचाच हवा.
पाहिजे, पाहिजे, पाहिजे.
ही युती म्हणजे भाजप.
भाजप कार्यकर्त्यावर, नगरसेवकांवर अन्याय. ही युती योग्य नाही आहे. अर्धे अर्धे सीट दिली पाहिजे होते.
भरपूर आहे, स्वबळावर आम्ही लढू. आम्हाला युती मान्य नाहीये.
आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
7 तिकीट दिले, बाकीचे लोक कुठे जाणार?
दिले तर ते पण नाही पाडणार. जसं आमदारकीला केलं तसं ह्या टायमाला पण नाही करणार. आमदारकीला शिंदे गटाची युती असून सुद्धा पैशानी आणि मतानी पाहिजे तिथे सपोर्ट झाला, पण युतीमध्ये सपोर्ट केलेला नाही. तर झाला असता तर
केली त्यांनी. पहिल्या आमदारकीला पण बंडखोरी केली, आता पण बंडखोरी केली, तरी किती सहन करायचं? आमची कॅपॅसिटी नाही. आम्ही स्वबळावर आणणार आहे आणि स्वबळ दाखवून देणार आहे Kalyan डोंबिवलीची महानगरपालिका.
कार्यकर्त्यांची नाराजगी आहे. युती झालं तर आम्ही सगळे राजीनामा देणार, सगळे राजीनामा देणार, इथेच देणार. तिन्ही मंडळ अध्यक्ष राजीनामा देणार, तिन्ही महिला अध्यक्ष राजीनामा देणार.
बीजेपीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी
राजीनामा देणार. आम्हाला युती नाही मंजूर, आम्हाला सीट दिलेले नाही मंजूर.
आम्ही Kalyan पूर्वमध्ये जेवढी पण बीजेपीची कमिटी आहे, जर आमचा स्वीकार झाला नाही आमच्या मागण्या, तर प्रत्येक कार्यकर्ता कमळ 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 याचा राजीनामा देणार. देणार.
कि सिर्फ शिवसेना को वोट करो तो वहाँ महायुति आती ही नहीं है.
नहीं चाहिए महायुति हमें.
तो उनको काय के लिए जरूरत है महायुति की? कोई जरूरत नहीं है. हाँ.
हमको भी जरूरत नहीं महायुति की. हम सौ बड़े सौ बड़ावर.
सरळ सरळ आमदारांचं, सरळ सरळ आमदारांचं आणि बीजेपी कार्यकर्त्यांचं Kalyan पूर्वमध्ये खच्ची करण्याचं काम हे होत आहे.
यासाठी युती हे केलंय.
युतीमध्ये हे दिसून येतंय.
बरोबर, यासाठी युती केली.
फक्त बीजेपीच का, बीजेपीच्या कार्यकर्त्यांचाच बळी का, हा प्रश्न आहे खरं तर आम्हाला. जर मैत्रीपणा तुम्ही युती बोलताय तर सारख्या सारख्या सम सीटा वाटप झालेल्या पाहिजे होत्या. 7 सीटा बीजेपी कार्यकर्त्यांच्या तोंडावर मारलेला हा तुकडा आहे, तुकडा आहे.
अरे मागे अरे मागे.
आता मी काय बोलू?
आज संध्याकाळी सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना असा एक मेसेज आलेला आहे की Kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका हे युतीवर लढल्या जातील. आम्हाला त्याबद्दल काही बोलायचं नाही आहे. युती व्हावी हे सगळ्यांची इच्छा आहे, पण युती हे योग्य रीतीने झाली पाहिजे. आमच्या लक्षात आम्हाला असं सांगितलं गेलं की भारतीय जनता पक्षाला काहीतरी 122 पैकी 54 का 55, 54 सीट काहीतरी भारतीय जनता पक्षाला देण्यात येणार आहे आणि त्यापैकी Kalyan पूर्वेत फक्त आणि फक्त 7 सीट दिली जात आहे भारतीय जनता पक्षाला. हा फार दुर्दैवी पॉईंट आहे. आम्ही सगळेजण, सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते याचा निषेध करतो आणि हे आम्हाला मान्य नाही असं आम्ही जाहीर करतो. आणि एक आम्ही पक्षाला, आमच्या पक्षाला आम्ही विनंती करू इच्छितोय की आम्हाला Kalyan पूर्वेत कुठल्याही परिस्थितीची युती आम्हाला नको आहे आणि आम्ही इथे Kalyan पूर्व विधानसभेत आम्ही महानगरपालिकेच्या इलेक्शन पक्षांना विनंती आहे की आम्ही मैत्रीपूर्ण इथून इलेक्शन आम्ही लढणार आहोत. हे पक्षांनी कृपया आम्हाला त्याची परवानगी द्यायला पाहिजे, कारण की 7 सीट म्हणजे हा सरळ सरळ Kalyan पूर्वेतल्या कार्यकर्त्यांचा तोंडावर एक थापडा आहे आणि ते आम्हाला स्वीकार नाही आहे. आणि त्याचमुळे आम्ही पक्षाला, पक्षश्रेष्ठींना विनंती करू इच्छितोय की आपण Kalyan पूर्वेत मैत्रीपूर्ण लढतची परवानगी आम्हाला द्यावी.